और खेलना चाहते हैं हम।
खूब खेलो साथ में हैं हम।
और खेलना चाहते हैं हम।
खूब खेलो साथ में हैं हम। हम, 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 हम।
माझं नाव तनुजा सुभाष पोळ. मी 59 केजीमध्ये गोल्ड मेडल मिळवलं. बिहारमध्ये इथं खूप छान ऑर्गनाईज केले कॉम्पिटिशन, खूप छान एवढं ट्रेनिंग, बालेवाडीत पण खूप छान ट्रेनिंग 10 दिवसाचं झालं आहे. खूप छान वाटतं इथं ट्रेनिंग आल्यामुळे. पहिल्यांदा दुसरी खेलो इंडिया आहे, पण मागच्या वेळी चौथा प्लेस आलेला, आता गोल्ड आले. खूप आनंद झालाय की गोल्ड मेडल लागल्यामुळे. मी आत्ता 12वी झाली माझी आत्ता. इथून पुढे पण ट्रेनिंग असंच चालू ठेवणार, ट्रेनिंग करत राहणार. माझी मम्मी हाऊसवाईफ आहे, दोघंही जॉब करतात, दवाखान्यात आहेत एरम डॉक्टरमध्ये. आणि माझी बहीण सुद्धा आता जॉब करते. राज्य सरकारने खूप म्हणजे खूप ऑर्गनाईज भारी केलं, एवढा इथून एवढं सपोर्ट केला आम्हा सगळ्यांना ट्रेनिंगसाठी किंवा इथपर्यंत येण्यासाठी, हे खूप छान ऑर्गनाईज केलं.